मालवण येथील छत्रपती शिवाजी महाराज पुतळा दुर्घटना प्रकरणी संबंधितांवर कारवाई करावी या मागणीसाठी SANGLIत राष्ट्रवादीचे मूक निषेध आंदोलन. मालवण येथील छत्रपती शिवाजी महाराज पुतळा दुर्घटना प्रकरणी दोषींवर कारवाई करावी अशी मागणी करत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीकडून SANGLIत मूक निषेध आंदोलन करण्यात आले. राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष पद्माकर जगदाळे यांच्या उपस्थितीत SANGLIतील छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यासमोर हे निषेध मूक आंदोलन करण्यात आलं आणि यावेळी पुतळा दुर्घटनेस जबाबदार असणाऱ्या कंत्राटदार, अधिकारी आणि संबंधितांवर कडक कारवाई करावी, तसेच आहे त्याच ठिकाणी शेकडो वर्ष टिकेल असा पुन्हा महाराजांचा पुतळा उभा करावा अशी मागणी यावेळी करण्यात आली. या आंदोलनात माजी महापौर दिग्विजय सूर्यवंशी, राष्ट्रवादीचे पदाधिकारी बिरेंद्र थोरात, महिला अध्यक्षा राधिका हारगे, माजी नगरसेवक विष्णू माने, स्वाती पारधी, उषा गायकवाड, सोहेल इनामदार यांच्यासह पदाधिकारी सहभागी झाले होते.
मालवण येथील राजकोट किल्ल्यावरती छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा 8 महिन्यापूर्वी उभा केलेला होता, परंतु दुर्दैवी घटना घडली आणि छत्रपतींचा पुतळा कोसळला. यामध्ये जे कोणी दोषी असतील, मग ते बांधकाम विभागाचे लोक असतील, आर्किटेक्ट असतील किंवा शिल्पकार असतील, या सगळ्यांच्यावरती कडक कारवाई झाली पाहिजे. आणि अशा पद्धतीनं परत कुठल्याही महापुरुषांच्या पुतळ्याबद्दल कुठेही असा हलगर्जीपणा झाला नाही पाहिजे. त्याचबरोबर SANGLI मिरज कुपवाड राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं आम्ही अशी मागणी करतोय की आहे त्या ठिकाणी परत एकदा भक्कम आणि शेकडो वर्ष टिकेल अशा पद्धतीनं तिथं पुतळा उभा राहिला पाहिजे. आम्ही या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं एक आत्मक्लेश ज्याला म्हणतो त्यासाठी आम्ही इथं जमा झालेलो आहोत. कसल्याही परिस्थितीमध्ये दोषींना निर्दोष सोडलं नाही पाहिजे, त्यांच्यावर कडक कारवाई झाली पाहिजे आणि पुतळा परत एकदा दिमाखात उभा राहिला पाहिजे अशी आम्ही या ठिकाणी मागणी करतो.
मालवण येथे राजकोट किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या बाबतीत जी दुर्घटना घडली ती अतिशय वाईट पद्धतीने घडलेली असून त्या घटनेचा निषेध म्हणून आणि आज आम्ही राष्ट्रवादी SANGLI शहर जिल्ह्याच्या वतीने मूक आंदोलन केलेले आहे. तर या पुतळ्याच्या बांधणीमध्ये जे कोणी दोषी असतील त्यांच्यावर कडक कारवाई व्हावी अशी आमची राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने मागणी आहे. तसेच तेथे आणि दुसरा पुतळा हा भक्कमप्रमाणे उभारण्यात यावा अशी आमची मागणी आहे.
Bureau report, SBN Marathi, Sangli.